नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक रहस्यमय आणि गुप्त एक शक्ती प्राप्त करण्याचा मंत्र सांगणार आहोत, उपाय सांगणार आहोत. तर मित्रांनो, हा उपाय करा आणि आपले कठीण ते कठीण काम आपण एका मिनिटामध्ये करू शकता. ह्यामुळे आपले एकही कामामध्ये अडचण येणार नाही. आपली मोठी कामे जे आपल्याला अशक्य वाटणारे असतील, जे आपल्याला सर्वात कठीण वाटतील, ती ह्या शक्तीच्या माध्यमाद्वारे आपण सिद्ध करू शकता. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया ह्या शक्तीचा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, ह्या शक्तीचा प्रयोग आपल्याला याची साधना चालू करायची आहे कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी. पौर्णिमेच्या दिवशी आपण एकवीस भीमसेनी कापूर घेऊन वाहत्या पाण्याजवळ जा, जिथे नदी असेल किंवा ओढा असेल, वाहत्या पाण्यामध्ये निर्मोही नावाची शक्ती वास करते. तर आपल्याला या निर्मोही नावाच्या शक्तीला आपल्याला वशमध्ये करायचे आहे आणि त्याच्याकडून आपल्याला सिद्धी प्राप्त करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नदीजवळ किंवा ओढ्याजवळ वाहत्या पाण्यामध्ये जाऊन, वाहत्या पाण्याच्या जवळ जाऊन भीमसेनी कापूर एकवीस घेऊन जा आणि एकवीस कापूर नेल्याच्या नंतर तिथे जाऊन आपण पूजन करा. तिथे त्या पाण्याचे आपण पंचोपचारे पूजन करा आणि पूजन करतेवेळी एक पांढऱ्या धोत्र्याचे फूल आपण तिथे अर्पित करा आणि त्यानंतर आपण जे एकवीस भीमसेनी कापूर आणलेले आहेत तर त्यापैकी एक कापूर घ्या आणि त्यावर हा मंत्र म्हणा. मंत्र या प्रकारे आहे: ओम नमो आदेश जलदेवी को, जल की रानी मन की मोहनी, शिव की कृपा अलौकिक मानी, राणी आदेश हाजीर शिववाचा शब्दकांचा स्फुरो मंत्र ईश्वरो वाचा. तर ह्या मंत्राचा आपल्याला एकवीस वेळा जाप करायचा आहे एका भीमसेनी कापरावर आणि अशा प्रकारे एकवीस कापरावर आपण प्रत्येक कापराच्या वडीवर एकवीस वेळा हा मंत्र म्हणून त्याला पेटून नदीमध्ये टाकायचा आहे. तर मित्रांनो, ही साधना आपल्याला अकरा दिवस करायची आहे. अकराव्या दिवशी आपण एक उडदाच्या पिठाची खीर नैवेद्य म्हणून तिथे न्या आणि ह्याच प्रकारे साधना करा. म्हणजे एक आवाज तुम्हाला त्या पाण्यातून येईल आणि त्यावेळेस आपण न घाबरता हा मंत्राचा जप चालू ठेवा. ज्यावेळेस ती शक्ती आपल्याला विचारेल की आपली इच्छा काय आहे, तर त्यावेळेस आपली इच्छा सांगा, म्हणजे ती इच्छा आपली तुरंत पूर्ण होईल. किंवा त्या शक्तीला असे म्हणा की ज्यावेळेस मला तुझे काम असेल त्यावेळेस माझ्यासाठी माझे काम कर, असे म्हणून तीन वेळेस त्या शक्तीपासून वचन घ्या. तर निश्चित मित्रांनो आपल्याला ती शक्ती वशमध्ये होईल आणि ज्या ज्या वेळेस आपल्या आपल्यावर काम येईल कोणते, किंवा आपल्याला कोणते काय आधी मोठे काम करायचे असेल, आपल्याला वाटत असेल की हे सर्वथा काम होत नाही, तर अशा मोठ्या कामाच्या वेळेस, कठीण कामाच्या वेळेस ह्या शक्तीला आपण ते काम सांगा, म्हणजे ती निर्मोही शक्ती एका मिनिटाच्या आत आपले सर्व कठीण ते कठीण काम एका मिनिटामध्ये पूर्ण करेल आणि आपल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळेल, आपले कोणतेही काम रुकणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही निर्मोही शक्ती आपल्या वशमध्ये करून आपण या दुनियामधील कोणतेही कठीण काम करू शकता. पण ह्याचा वापर आपण चांगल्या कामासाठी करा, म्हणजे ही जीवनभर शक्ती आपल्यासोबत राहील. तर मित्रांनो, हा प्रयोग इतका चमत्कारी आहे, याचा चमत्कार खुद आपण पहा आणि ह्या निर्मोही शक्तीचा आपण लाभ घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.